जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन सहयोगी संस्था अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियान मुक्ती रथाला आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातून हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ करण्यात आले. बालविवाह मुक्त अभियान भारत हे सरकार, विविध राज्य सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नाने राबवले जाणारे राष्ट्रीय पातळीवरील जनजागृती व कृती अभियान आहे. याचा मुख्य उद्देश अठरा वर्षाखालील मुलींचे व एकवीस वर्षाखालील मुलांचे विवाह पूर्णपणे थांबवणे हा आहे. अभियानाच्या माध्यमातून बालविवाहाची सामाजिक रूढी संपवणे, मुलींचे शिक्षण टिकवून ठेवणे, बालकांचे आरोग्य व सुरक्षित भविष्य सुनिश्चित करणे, कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि समाजात जनजागृती वाढवणे हे प्रमुख उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, निवासी जिल्हाधिकारी सुरेश कवळे, उपजिल्हाधिकारी महसूल समाधान गायकवाड, अनिल गोडगे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी अमोल डिगुळे, अस्मिता संस्थेच्या अध्यक्ष संगीता गायकवाड, जिल्हा समन्वयक Yogesh Dange, community social worker Gopal Ghevand, Ganesh Gawande यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील आणि वरिष्ठ अधिकारी यांनी स्वाक्षरी करून बालविवाह मुक्त करणे अभियानांतर्गत स्वाक्षरी मोहिमेत सहभाग नोंदवला. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.